आपल्या देशामध्ये बऱ्याच जणांना वाटतं की अरे america लई भारी आहे, अमेरिकेमध्ये इतना पैसा आहे, gang life, high life, rapping, but त्या नेबरहुड्समध्ये एवढं पेन आहे. आज अमेरिकेत कुठेही, कधीही, कोणावरही हिंसा होऊ शकते. दोन हजार चौदा मध्ये एक घटना झाली होती जी अमेरिकेत कोणीही विसरणार नाही. की एका पंधरा वर्षाच्या मुलानी एका शाळेत जाऊन वीस फर्स्ट स्टँडर्डच्या मुलांना त्याच्या हातातल्या गननी ए आर फिफ्टीननी मारलं होतं. आणि Los Angeles is known as the birth place of gangs. गँग्सचा जन्म लॉस एंजलिसमध्ये झाला होता. मी तिकडच्या क्रिप्स आणि ब्लड्सच्या लीडर्सना भेटलो आणि त्यांना सांगितलं की भारतातली जी ध्यानधारणेची टेक्नॉलॉजी आहे ती मी तुम्हाला शिकवू का? त्याने पाच दिवसानंतर मला कॉल केला. तो म्हणाला की I loved it, I feel very peaceful. मला असं वाटतं की जर पूर्ण जग हे एक घर असेल तर आपला भारत देश हे प्रेयर रूम आहे. नमस्कार, माझं नाव मंदार आपटे. सध्या मी सिटीज फॉर पीस ही नावाची संस्था चालवतो आणि ह्या संस्थेद्वारे जगामध्ये ज्या ज्या व्हायलन्सच्या घटना होत आहेत त्या त्या व्हायलन्सच्या घटनांचं सोल्युशन भारतातल्या संस्कृतीवर बेस्ड आम्ही डिझाईन करतो. वेगळे वेगळे टाईप्सच्या व्हायलन्सवर आम्ही काम करतो. बरेच वेळेला आपल्याला काय वाटतं की बाहेरचे देश म्हणजे Denmark, Sweden, America, U K, France ह्याचे सगळे व्हिज्युअल्स आपण बघितलेले असतात डिस्कवरी चॅनलवर, हॉलिवूड मूवीजमध्ये, आणि आपल्याला वाटतं की अरे आपला देश तर घाणेरडा एकदम, बाहेर जा कसं मस्त असतं, हायवेज, फ्रीवेज, बीचेस. पण प्रत्येक शहरामध्ये जिथे जिथे मी गेल्या पंचवीस वर्षात ट्रॅव्हल केलेलं आहे प्रत्येक शहराची डार्क साईड मी बघितलेली आहे. पंचवीस वर्ष मी अमेरिकेत राहिलेलो आहे. तर ह्या अमेरिकेत जेव्हा मी गेलो पंचवीस वर्षापूर्वी तेव्हा आम्हाला सांगाय सांगितलं जायचं की या नेबरहुड्समधनं तुम्ही जाऊ नका, बहुधा तुम्हाला मगिंग होईल, चोरी होईल. पण आता ती स्थिती एकदम बदललेली आहे. आज अमेरिकेत कुठेही, कधीही, कोणावरही हिंसा होऊ शकते. स्टारबक्समध्ये तुम्ही बसला असाल तर, कॉफी शॉपमध्ये, मूव्ही थिएटरमध्ये, तुम्ही तुमच्या students ना, मुलांना शाळेत पाठवता त्या शाळांमध्ये, एअरपोर्टमध्ये. सो ही जी डार्क साईड आहे त्याबद्दल आपल्याला सगळ्यांना माहिती पाहिजे, कारण आज बहुधा प्रत्येकाला एक ना एक एन आर आय तर नक्कीच माहिती असेल जो अमेरिकेत राहायला गेलाय. आणि जर आपल्या लोकांबद्दल आपल्याला प्रेम असेल तर तिकडे होणारा व्हायलन्स हा त्यांच्यावरही कधीही होऊ शकतो. म्हणून आपल्याला त्या व्हायलन्सची information हवी आणि मोर इम्पॉर्टंटली आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये त्या व्हायलन्सला मात करण्याचं सोल्युशन आहे हे आपण दाखवून दिलं पाहिजे. पहिल्या दिवशी मी जेव्हा गेलो अमेरिकेला एकोणीसशे शहाण्णव साली, नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये, तेव्हा अ, माझा जो रिसर्च कॅम्पस होता तो माझ्या घरापासून साधारण पंचवीस मिनिटं दा- लांब होता. आणि अ, त्या रिसर्च कॅम्पसमध्ये जाताना असे बरेच वेळा मगिंगचे एक्सपिरियन्सेस व्हायचे. आम्ही अ, मित्र-मित्र म्हणून मूव्हीजला गेलो होतो आणि रात्री येताना आमच्यावर असाच एक प्रसंग झालेला होता. पाच फूट सात असतो आपण, पण तिकडचा बेसिक माणूसच सहा फूट असतो, तीनशे पाऊंडाचा. त्यामुळे त्याने आम्हाला मागितले पैसे, म्हणून आम्ही आमच्याकडे जे काही होतं ते त्याला आम्ही देऊन टाकलं. आपण america काय बघितली होती तेव्हा? C N N, Baywatch, Hollywood movies, त्याच्यात तर हे काय दिसत नाही आपल्याला. पण आत्ता जो अमेरिकेत व्हायलन्स चालू आहे त्याची थोडी मी कल्पना देतो. आत्तापर्यंत ह्या वर्षी चारशे मास शूटिंग झालेले आहेत. मास शूटिंग म्हणजे काय? एका वेळेला चारहून जास्ती माणसं मेली तर त्याला मास शूटिंग म्हणतात. So mass shootings, four hundred mass shootings. So दरवर्षी तिकडे पंधरा ते पंचवीस हजार माणसं गन व्हायलन्सनी मरतात दरवर्षी. दरवर्षी almost ten million people domestic अब्युजचे victims असतात. ह्या वर्षी दीडशे मुलं सॅन फ्रान्सिस्को नावाच्या शहरामध्ये ड्रग्जनी मेलेली आहेत. सो हा व्हायलन्स कधीही आणि कोणावरही आणि कुठेही होऊ शकतो. अशी परिस्थिती आलेली आहे अमेरिकेत आता, की जेव्हा पेरेंट्स सकाळी शाळेत बस येते आणि बसमध्ये आपले आपल्या मुलांना शाळेत पाठवतात, प्रत्येक पेरेंटला धडधड होत असते, आज शाळेत बरोबर होऊ दे सगळं. पण आपण शाळेत लोकांना का पाठवतो? चांगलं काहीतरी शिकायला मिळेल. आपण असा विचार कधीच करत नाही की गन घेऊन कोणीतरी शाळेत येईल आणि मॅस शूटिंग करेल. दोन हजार चौदा मध्ये एक घटना झाली होती जी अमेरिकेत कोणीही विसरणार नाही, की एका पंधरा वर्षाच्या मुलानी एका शाळेत जाऊन फर्स्ट स्टँडर्डच्या क्लासरूममध्ये जाऊन वीस फर्स्ट स्टँडर्डच्या मुलांना त्याच्या हातातल्या गननी ए आर फिफ्टीननी मारलं होतं. त्यानंतर तो टीचर्स रूममध्ये गेला आणि तिथे त्याने सात टीचर्सना मारलं, ज्यामध्ये एक त्याची आई होती, आणि मग त्याने स्वतःवर पण गोळी मारून सुसाईड केलं. तो त्या दिवशी अठ्ठावीस माणसं एका छोट्याशा गावात गन व्हायलन्सचे विक्टिम्स होते. तेव्हा असं आम्हाला वाटलं की असं कोण करू शकतं, काय संबंध आहे यांचा? पण सॅडली हे चालूच आहे, ह्या घटना चालूच आहेत. मला आत्तापर्यंत असे बरेच criminals मी अ, म्हणत नाही त्यांना, कारण ते माझे मित्र आहेत आता, पण अ, त्यांची बॅकग्राऊंड, त्यांच्या स्टोरीज ऐकून असं वाटतं की अरे यार, त्यांना आपल्यासारखं आयुष्य जगायला कधी वेळच मिळाला नाही रे. आपल्या घरी कसे आई बाबा आपली काळजी घेते, आजी आजोबा आपल्याला गोष्टी सांगतात, मित्र मित्रांबरोबर आपण खेळत असतो. असल्या व्हायलंट नेबरहुड्समध्ये हे त्यांना आनंद एक्सपिरियन्स करायला मिळतच नाही. सो फॉर एक्झाम्पल, माझा एक स्टुडंट होता, माझा पहिला स्टुडंट होता, जो अ, मला सांगत होता की तेरा वर्षाचा असताना त्याला मॅथ्समध्ये तो पास झाला म्हणून त्याला सेलिब्रेशन ठेवायला आईनी ओके म्हटलं त्याच्या, आणि त्याने त्याच्या पाच दहा मित्रांना बोलवलं, पण दोनशे माणसं आली. म्हणून हा तेरा वर्षाचा मुलगा विचार करतो की अरे दोनशे माणसाचं काय करू जेवण, म्हणून त्यांनी पिझ्झा ऑर्डर केला. डॉमिनोजचा पिझ्झावाला आला, पिझ्झा वीस पिझ्झा आणलेले, त्यांनी कॉन्ट्रीब्युट करून पैसे जमवले आणि याने पैसे एका मित्राला दिले की तू पिझ्झावाल्याला देऊन ये. तर हा त्याचा मित्र पैसे <laughs> पळून गेला, म्हणून त्याला पोलिसनी अरेस्ट केलं त्या दिवशी. आणि त्याच्याकडे बेलसाठी पैसे नव्हते म्हणून तो तुरुंगात एंटर झाला आणि तिथे त्याला गँग इनिशिएशनचं ट्रेनिंग मिळालं. सो खूप घाण प्रकार असतो हा, गँग इनिशिएशन म्हणतात. म्हणजे तू किती मर्द आहेस हे तू प्रूव्ह करून दाखवायचं असतं. आणि त्याच्या स्टोरीज अशा असतात की हायवेवर लोक जर लाईट लावून चालवत नसतील ना गाडी, तर एक रिच्युअल असतं की समोरच्या माणसाला टिक टिक असं करून सांगायचं असतं की बाबा तुझं लाईट चालू नाही आहेत, लाईट फ्लिकर करून त्याला कळवायचं असतं. तर ह्यांची असाइनमेंट असते की जो लाईट चालवून येत नाही ना त्याला यू टर्न फ्लिकर देऊन जागं करायचं, यू टर्न घेऊन त्याला टपकवायचं. सो असली कामं केलेली आहेत रे या लोकांनी. आणि मग मी त्यांना विचारायचो की तू केलं का हे पण, why did you do it? They were my friends, I can do anything for my friend. So ह्याचं जर मेकॅनिक्स तू अनालाइज केलं तर मेकॅनिक्स असतं की ह्यांना प्रेम मिळालेलं नसतं. ह्यांना प्रेम कुठे मिळतं? गल्लीतल्या लोकांबरोबर राहून मिळतं, घरी नाही मिळत. आणि एकदा तुझं मैत्री झाली, बॉन्डिंग झाली ना, की पहिल्यांदा स्टार्ट होते सिगरेट, मग होते ड्रग्ज, मग असं वाढत जातं, त्याला काही एंडिंग नसतं. मग crime, मग इझी मनी. अजून एक मी गोष्ट सांगतो, माझा एक स्टुडंट आहे, चव्वेचाळीस वर्ष जेलमध्ये होता, फॉर्टी फोर इयर्स. आणि तो लॉस एंजलिसचा गँग लीडर नाही आहे, तो लीडरचा लीडरचा बाप आहे. तो तुरुंगात राहून बाहेरच्या गँग्स चालवायचा, म्हणजे क्वीन बी म्हणू शकतो त्याला, क्वीन बी. मी त्याला विचारलं, तू तर चांगला माणूस आहेस रे, तुझं स्टार्ट कसं झालंय? सो तो म्हणाला की मी जेव्हा सतरा वर्षाचा होतो तेव्हा माझ्या गल्लीमध्ये एका घरात सात आठ मुलींना ट्रॅफिकिंग करताना मला दिसलं, म्हणून मी दरवाजा वाजवून त्या मोठ्या माणसाला जाब विचारला आणि त्याने मला जे उत्तर दिलं, तो या मुलींबरोबर काय करतोय ते ऐकून मला इतका राग आला की मी त्याला, सो ह्याच्यामधनं त्या माणसाची जर्नी सुरू झाली. कारण आपली जी क्रिमिनल जस्टिस सिस्टम असते ना, ती पनिशमेंट देताना इंटेन्शन बघत नाही, ती ॲक्शन बघते. ह्याचं इंटेन्शन चांगलं होतं का? खूप चांगलं होतं. ॲक्शन, कारण त्याला राग आलेला, त्या रागाच्या भरात त्याने हे करून टाकलं, त्याच्यासाठी तो पकडला गेला. आणि एकदा लोक जे जेलमध्ये जातात त्यांना जर बाहेर आल्यानंतर जर चांगलं करायला शिकवलं नाही ना, तर त्यांना माहिती असतं परत कसं जायचं आतमध्ये. सो असं करत करत तो चव्वेचाळीस वर्ष जेलमध्ये होता.
सो अमेरिकेतल्या गुन्हेगारांबरोबर राहून मला दोन गोष्टी कळल्या. एक म्हणजे आपण ज्या लोकांना टॅग लावतो गुन्हेगार, क्रिमिनल, मर्डरर, ड्रग डीलर, ते पण विक्टिम्स आहेत. ते विक्टिम्स आहेत. They are crying for help. आणि ते विक्टिम्स कसले आहेत? ते सोशल सिस्टम किंवा मॉरल सिस्टम, family सिस्टम ही नाही आहे, त्याचे विक्टिम्स आहेत ते. त्यांना प्रेम नाही मिळालंय. सो आपल्याकडे हे भरभरून आहे आणि आपण त्याची व्हॅल्यू करत नाही आहोत. सो आपल्याला जर आपला समाज बदलायचा असेल तर आपल्याकडे जे आहे त्याची व्हॅल्यू आपण करायला सुरुवात केली पाहिजे. कारण आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये प्रत्येक गोष्ट, प्रत्येक फेस्टिवल, प्रत्येक इव्हेंट याचा पर्पज आहे मनशांती, याचा पर्पज आहे सामाजिक एकत्र येणं. जसं रक्षाबंधन, सगळे मागचे भांडणं विसरा, मी तुला आयुष्यभर प्रोटेक्ट करीन, असा प्रत्येक सण आपला त्याच स्पिरिटनी करतोय आपण. सो मनशांती आणि लोकांमध्ये एकत्र होण्याची भावना ही आपण प्रमोट केलीच पाहिजे. आपण आपल्या संस्कृतीने नाही केली तर कोण करणार? कारण आपले आज भारतीय लोक सगळ्या दुनियेभर आहेत. जसा आपला गरबा फेस्टिवल कसं मस्त वाटतं यार, सगळी कम्युनिटी मिळून म्युझिक लावून मस्त एन्जॉय करतेय. हे एन आर आय लोक आम्ही बाहेर घेऊन गेलेलो आहोत, गुजराती समाज थ्रू गेलेलो आहोत, पण त्या फेस्टिवलमध्ये गरबा खेळायला कोण येतं? फक्त आपलीच माणसं येतात. कारण बाकीच्यांना आपण सांगितलंच नाहीये. कोणी येऊ शकतं का? येऊ शकतं. मंदिरं पण आपली भरपूर आहेत, कोण येतं? आपण आपल्या कल्चरचं थोडं अंडरस्टँडिंग, त्याचं सायंटिफिक अंडरस्टँडिंग, त्याची सोशल व्हॅल्यू ही जाणून घेतली पाहिजे की नाही? आपण नाही केलं तर कोण करणार? आणि आपल्या पुढच्या पिढीला आज जर आपण हे समजावून दिलं नाही तर त्यांना त्याची ओनरशिप घ्यायची भावना कशी येणार? त्यांना त्याच्याबद्दल प्राईड कशी वाटणार? जर मानसिक शांती नसेल तर हे व्हायलन्सचे प्रकार आपण करतो. सो ह्याच्यावर मी थोडं विचार करायचा प्रयत्न केला सहा वर्षांपूर्वी की जेव्हा मनशांती नसते तेव्हा आपण काय करतो की इदर आपण सुइसायडल थॉट्स येतात आपल्याला, डिप्रेशनमध्ये जातो तो माणूस, किंवा दुसऱ्यांना मारायची भावना येते, म्हणजे ॲग्रेशन होतं. सो जेव्हा मनशांती नसते तेव्हा आपल्याला दिसून येतं की इदर डिप्रेशनमध्ये जातो माणूस किंवा ॲग्रेशनमध्ये जातो. सो ह्याचं सोल्युशन काय आहे की आपण जर लोकांना मनशांती कशी करायची ह्याचं ट्रेनिंग जर आपण दिलं, आणि हे ट्रेनिंग कोणाला द्यायचं? जे गँग लीडर्स आहेत, म्हणजे ज्यांचा इन्फ्लुअन्स, जे आपल्या गल्लीमध्ये आपण त्यांना भाई लोक म्हणतो, त्या गँग लीडरला जर आपण meditation चं ट्रेनिंग दिलं आणि ते जर त्याला आवडलं तर आपण त्याला meditation टीचर बनवू शकतो. ह्या कल्पनेने मी लॉस अँजेलिस शहरामध्ये शिफ्ट झालो आणि Los Angeles is known as the birth place of gangs. गँग्सचा जन्म लॉस अँजेलिसमध्ये झाला होता. दोन मोठ्या गँग्स आहेत, क्रिप्स आणि ब्लड्स. हे प्रत्येक गल्ली गल्ली त्यांची डिवाइड झालेली आहे. हा क्रिप्सचा एरिया आहे, हा ब्लड्सचा एरिया आहे. सो अशा गल्ल्यांमध्ये चालून मी तिकडच्या क्रिप्स आणि ब्लड्सच्या लीडर्सना भेटलो, त्यांना माझी पर्सनल स्टोरी सांगितली की मी हे काम का करतोय आणि त्यांना सांगितलं की भारतातली जी ध्यानधारणेची टेक्नॉलॉजी आहे ती मी तुम्हाला शिकवू का? सो तो गँग लीडर मला म्हणाले की येस शुअर. सो मी त्याला बाजूला घेतलं, त्याला थोडं प्राणायाम शिकवलं, त्याला सांगितलं हे तू पाच दिवस करशील का? तो म्हणाला दिस वॉज गुड, पाच दिवस नक्की करीन मी. मी त्याला सांगितलं तू जर पाच दिवस केलंस तर सहाव्या दिवशी मी तुला इंडियन फूड खायला घेऊन जाईन. त्याने पाच दिवसानंतर मला कॉल केला, तो म्हणाला की I loved it, I feel very peaceful. मग मी म्हटलं बघ तुझ्या प्रत्येक कम्युनिटी मेंबरला ह्याची गरज आहे की नाही सांग. तो म्हणाला येस. पोलिसांना पण गरज आहे हे त्याने मला सांगितलं, कारण त्या नेबरहुड्समध्ये, ज्या नेबरहुड्समध्ये दर दिवशी एक मर्डर होतो, असल्या व्हायलन्स नेबरहुडमध्ये जे पोलीस असतात त्यांना पण तोच व्हायलन्स बघायला मिळतो ना. सो त्याच्याबरोबर मी हा कॉन्सेप्ट डिझाईन केला की जर आपण गँगमधल्या लोकांना, विक्टिम ऑफ गँग व्हायलन्स म्हणजे जी साधारण माणसं आहेत त्यांचा गँगशी काय संबंध नाही पण ते विक्टिम्स होतात, आणि पोलीस ऑफिसर्स या तीन वेगळ्या वेगळ्या स्टेक होल्डर्सना एका रूममध्ये जर आणलं तर बहुधा हे पहिल्यांदाच असं झालं असेल. आणि ही कल्पना मला त्या गँग लीडरनी आणि मी सुचवली आणि ते काम आम्ही केलं. दोन महिने असा वर्कशॉप डिझाईन केला की दर आठवड्याला आपण एक एक दिवस भेटायचं, तीन चार तास भेटायचं, त्याच्यात थोडं प्राणायाम, थोडं ध्यान, थोडे गेम्स, असं करून आपण आपला ट्रॉमा जज नाही करायचा की माझा ट्रॉमा पाच डॉलरचा आहे, तुझा ट्रॉमा काहीच नाही एक डॉलरचा आहे, असं कम्पेअर नाही करायचं. Trauma is trauma, pain is pain, पण सफरिंग ऑप्शनल असतं आणि त्याच्यासाठी तुला टेक्नॉलॉजी लागते. जसं आपण सकाळी दात घासतो डेंटल हायजीनसाठी, आपल्याला काय दात घासताना मजा येत नाही ना, पण एक आता आपलं मनात विचार बसलेला आहे की अरे बाहेर निघताना दात घासले पाहिजेत. तसंच जर आपण मेंटल हायजीनसाठी आपण लोकांना काहीतरी शिकवलं आणि ते जर लोकांनी रोज केलं तर दोन महिन्यानंतर त्यांच्या आयुष्यात नक्कीच बदल पडेल. या कल्पनेने आम्ही ते काम केलं आणि दोन महिन्यानंतर या गँग लीडर्सनाच विचारलं, how many of you have sold drugs? Police ऑफिसरनी पण हात वरती केली, कारण त्यांच्या लहानपणात सगळ्यांनीच ते काम केलेलं आहे, कारण it's easy cash. So मग मी त्यांना सांगितलं तुम्हाला विकायचं कसं ते माहिती आहे, can you help me sell peace? So ह्याच्यानंतर तो माणूस क्रिमिनल नाही, तो पीस, शांतीदूत झालेला आहे. सो त्याला पण हे काम आवडतं, त्याला नवीन आयुष्य मिळतं, नवीन दिशा मिळते आयुष्याला. आपल्या देशामध्ये बऱ्याच जणांना वाटतं की अरे america लई भारी आहे, अमेरिकेमध्ये इतका पैसा आहे, ऐश लाईफस्टाईल आहे. सो मला असं सांगावंसं वाटतं की प्रत्येक देशामध्ये, प्रत्येक संस्कृतीमध्ये काही चांगल्या गोष्टी आहेत, काही वाईट गोष्टी आहेत. तर अमेरिकेमधल्या वाईट गोष्टी america कधीच दाखवत नाही, अमेरिकन माणूस कधीच बोलत नाही त्याच्याबद्दल. छोट्या छोट्या गोष्टी पण असू शकतात, या व्हायलन्सच्या घटना असू शकतात, पण त्याच्या खालचा जो सोशल प्रॉब्लेम आहे, कल्चर नाहीये तिकडे, व्हॅल्यूज नाहीयेत तिकडे, त्याच्याबद्दल आपण डिस्कशन कधी इकडे मिळतच नाही बघायला. का? कारण ते लोक जास्ती सांगत नाहीत त्याच्याबद्दल. वेरॅज आपण काय करतो, आपल्या चांगल्या गोष्टी आपण सांगत नाही, आपल्या वाईट गोष्टी ज्या आहेत त्याच्याबद्दल आर्टिकल्स लिहून हे मिळते.
सो मला एक अ, गोष्ट आठवली. मी जेव्हा नाईन्टीन नाईन्टी सिक्समध्ये पहिल्यांदा अमेरिकेत गेलो तेव्हा मला एका अमेरिकन स्टुडंटने विचारलेलं, so did you grow up with snakes and elephants? Did you ride elephants? So आता हे कसं झालं? क्योंकि हमने अपने देश के बारे में अच्छा जो है वो बताया ही नहीं और उन्होंने उनके देश के बारे में जो बुरा है वो बताया नहीं और वो बताएंगे भी नहीं. सो आपल्याला असं वाटतं की gang life, high life, rapping, but त्या नेबरहुड्समध्ये एवढं पेन आहे, एवढं ट्रॉमा आहे. प्रत्येक रॅप सॉन्ग जर तुम्ही अनालाइज केलं त्याच्यामध्ये घाण आहे, घाण. तो माणूस सांगतोय किती घाण आहे ते. तो आपल्याला वाटतं स्वॅग आहे, <laughs> वो उसका दर्द बता रहा है. मला असं वाटतं की जर पूर्ण जग हे एक घर असेल तर आपला भारत देश हे प्रेयर रूम आहे. आणि हे मलाच नाही वाटत, हे बऱ्याच जणांना वाटत आलेलं आहे. जसं Steve Jobs, Mark Zuckerberg, Martin Luther King असे बरेच लीडर्स जेव्हा त्यांना कन्फ्युजन होतं आयुष्यात तेव्हा त्यांच्या जेव्हा ऑटोबायोग्राफीज आपण वाचतो तेव्हा आपल्याला कळतं की अरे हे सगळे लोक भारतात आलेले आहेत, हे महिनान महिना इकडे राहिलेले आहेत, त्यांचं ट्रान्सफॉर्मेशन माझ्या भारतातल्या कल्चरनी केलेलं आहे, माझ्या भारतातल्या लोकांशी भेटून त्यांचं कल्चर शिफ्ट, माइंडसेट शिफ्ट झालेलं आहे. सो भारत देश पूर्ण दुनियाला चेंज करू शकतो. पण ते कधी करेल? जेव्हा प्रत्येक भारतीय त्याची ओनरशिप घेईल, त्याच्याबद्दल त्याला प्राईड येईल. आणि हे काम फक्त मोदीच नाही करू शकत, हे काम आपल्या सगळ्यांना करायला पाहिजे. आणि या सगळ्या ज्या आपल्या सिस्टम्स आहेत, education system, management training system, या सगळ्या सिस्टम्समध्ये आपलं जे स्पिरिच्युअल नॉलेज आहे त्याचं सायंटिफिक आणि सोशल रेलेव्हन्स समजावला गेला पाहिजे. सोशल रेलेव्हन्स माझ्या कामा थ्रू मी समजावायचा प्रयत्न करतोय की अमेरिकेतला व्हायलन्स जर कमी करायचा असेल तर त्याचं सोल्युशन माझ्या भारत देशात. आणि आता फक्त अमेरिकेतच नाही, माझं काम आता युकेमध्ये पण परवा माझा एक कॉल झाला. नॉर्थ लंडन म्हणजे लंडन आपण म्हणतो फॅशन, पण लंडनमध्ये गँग वॉर चालू आहे. तिकडच्या एका गँग लीडरनी मला कॉल केलाय, कारण त्याला माझं काम कळलंय लॉस एंजलिसमधलं. सो हे काम खूप आवश्यक आहे करणं. सो ॲग्री टू डिसॲग्री हे नॉलेज कोण शिकवू शकतं? इंडियन नॉलेज सिस्टम शिकवू शकतं. सो ह्याच्यासाठी आपण आपल्या देशाच्या संस्कृतीचं जे सोशल ॲप्लिकेशन आहे ना, ते आपल्या यंगस्टर्सना शिकवून दिलं पाहिजे.
की meditation just not for meditation sake, Ganpati उत्सव not just for ढेंगडधिंगा, त्याचं जे सोशल पर्पज आहे ते समजवा, ते शिकून घ्या आणि त्याचं ॲप्लिकेशन बघा. अमेरिकेत प्रत्येक शहरामध्ये, प्रत्येक गल्लीमध्ये yoga स्टुडिओ आहे. आणि माझा असा एकही मित्र नसेल जो म्हणत नसेल की Mandar, Thursday I cannot join you because four to five is my yoga class. म्हटलं बापरे, इकडे कुठच्या शहरामध्ये yoga स्टुडिओ दिसतो रे? कुठच्या शाळेमध्ये yoga शिकवलं जातं? कुठचा माणूस बिझनेस एक्झिक्युटिव्ह मला म्हणतो भारतातला की मंदार मी नाही, थर्सडेला मी नाही येऊ शकत कारण माझा yoga क्लास आहे. कारण आपण त्याला व्हॅल्यूच केलं नाहीये. आपल्याला काय वाटतं, टीव्ही लावला, india टीव्ही लावला, बाबा रामदेव के साथ थोडा कपालभाती कर लिया, हो गया yoga. सो हे जे आपलं नॉलेज आहे ना, विजडम आहे, आपल्यालाच शिकायला लागणार. वाट नाही बघता येणार आपल्याला की कधी पॉलिटिशियन्स एज्युकेशन पॉलिसी चेंज करतील, प्रिन्सिपल स्कूलमध्ये काहीतरी करेल. हे प्रत्येक युवकाला याची रिस्पॉन्सिबिलिटी घ्यायला लागेल. आणि through social media, through these podcast, access to information सगळ्यांकडे आहे. सो असं नाही म्हणू शकत की अरे माहितीच नव्हतं मला. सो आपल्याला बरेच हॉलिवूड मूवीमध्ये किंवा सिटकॉम्समध्ये वगैरे असं दाखवलं, बॉलिवूड मूवीजमध्ये दाखवायला दाखवलं जातं की अरे america कितना ग्रेट आहे, बाहर का कल्चर फॉलो करो. बट माझा असा एक्सपिरियन्स आहे आता की तिकडची लोक इकडे येऊन आपलं कल्चर फॉलो करून तिकडे त्यांचे yoga स्टुडिओ ओपन करतायत, तिकडे व्हेजिटेरियन फूडचे कॉर्नर ओपन करतायत. सो आता आपल्याला अशी गरज आहे की ते आपल्याला फॉलो का करतायत, कारण आपल्या संस्कृतीमध्ये काहीतरी आहे ना फॉलो करण्यासाठी, ज्याच्यामुळे त्यांना आनंद मिळतोय, ज्याच्यामुळे त्यांना सुख मिळतंय, ते आपण हरवलं नाही पाहिजे.